काय नेमकं दिवाळीचं? कॉमेडीची बुलेट ट्रेन. हा हा, आणि बुलेट ट्रेन मध्ये आहे दिवाळीचा सुरेख देखावा. म्हणजे हा देखावा झाकलेला नाहीये, थोड्या वेळात तो ओपन होईल. हे बघा, एक एक चेहरे ओपन होत आहेत इथे. आणि हा दिवाळीचा फार सुरेख देखावा जो आपण आहे तो या निमित्ताने आपण ही विनोदाचा जल्लोष होत असताना बघणार आहोत. बोलूयात ना, काय दिवाळीचं काय त्यांनी केलेलं आहे नेमकं आणि कशी तयारी झालेली आहे दिवाळीचं काय, तुम्हीच बोला.
अरे दिवाळीचं सगळंच आहे. म्हणजे खरं तर आमच्या सेटवरती वर्षभर दिवाळी साजरी होत असते. याचं कारण म्हणजे जे सगळे आमचे फटाके आहेत ते असे सतत फुटत असतात. विनोदाचे फटाके, विनोदाचा धमाका. एकदा एकदा तर हे छत उडालं होतं, म्हणजे छप्पर, हो छप्पर फाड के.
हा, छप्पर फाड छप्पर फाड परफॉर्मन्सेस होतात.
पण खरोखरच इतकं आनंदाचं वातावरण आहे. एक तर स्मॉल स्क्रीनचा असा फरक असतो की सिनेमाचं शूटिंग संपलं ते महिनाभराचं किंवा जे काही तुमचं शेड्यूल लागलेलं असेल की तो ग्रुप विखुरला जातो. पण स्मॉल स्क्रीनवरती खरोखरच तुमची एक फॅमिली बनते आणि आमच्या ह्या फॅमिलीतली आमची पहिली दिवाळी आहे आणि दोन नवीन फॅमिली मेंबर्स आम्हाला जॉईन झालेले आहेत. त्यामुळे पहिल्यांदा आपण यांच्याकडून जाणून घेऊया की यांना कसं वाटतंय.
Damn it, विचारा.
Damn it, sir!
Damn it, damn it. <laughs> नाही, खूप छान वाटतंय दिवाळीला. दिवाळीचं जे ॲटमॉस्फिअर या सेटवरती आहे ते खरोखरच कॉन्टेजियस आहे आणि ऑफकोर्स दिवाळी सर्वांनाच आवडते, मला तर खूप आवडते. आणि त्यामध्ये हे सगळे आमचे हे सगळे परफॉर्मर्स जे मी म्हटलं रस्सी बॉम्ब्स आहेत, ते सारखे फुटत असतात. ते ह्यावेळेला देखील I am very anxious to know का दिवाळीला त्यांनी आणखीन काय अशी विशेष तयारी केलेली आहे ज्यामुळे हास्याचे स्फोट होतील इकडे. <laughs>
बरं, सोनाली आणि मी तर तयारी केलेलीच आहे, आम्हाला छान दिसायचं होतं.
हो, म्हणजे आमचं तर काय प्रत्येक एपिसोडला कपडे का असतील वगैरे असं सगळं होतं. पण दिवाळी स्पेशल एपिसोड असल्यामुळे आम्ही दोघी पण ऑफकोर्स एथनिक आणि दिवाळी स्पेशल काहीतरी घालायचा विचार केला. पण त्याहून जास्त जेव्हा मी सेटवर आले आणि I saw Mahesh sir walking in this amazing traditional Indian Marathi attire, फेटा बिठा बांधून, मला झालं की अरे वा, किती गोड दिसतात महेश सर, कारण त्यांना असं फारसं आम्ही पाहिलेलं नाहीये.
बॅकग्राऊंड म्युझिक वाजलं असेल ना, अप्सरा
नाही, इंद्र आला असं.
अप्सरा आणि
अप्सरा चकित होत्या सगळ्या.
उलट झालं, यावेळेला अप्सरा गायली. <laughs>
नाही, या दोघांमधलं ना, आणि मला कायम एक मजा अशी वाटते की हे एकमेकांशी बोलत नाहीत की आपण कुठले कपडे घालणार आहेत, पण तरी इकडे आल्यानंतर असे अमेझिंगली सिंक्रोनाइज्ड असतं त्यांचं, काहीतरी कलर कॉम्बिनेशन अफाट असतं. तर याच्या मागे डोकं कोणाचं आहे?
Sonali can explain it better. <laughs>
कारण असं काही आम्ही ठरवत नाही. I think we are so much in sync. आम्ही खूप खूप छान बॉन्ड झालेलो आहे, त्यामुळे आम्हाला नकळत ह्या गोष्टी जमतात आपोआप. तुला तर माहिती आहे आपलं कसं आहे ते. <laughs> आम्हाला फार असं ठरवून बोलायची गरज पडत नाही. इव्हन आम्ही स्कोरिंग करताना आपण खूप चर्चा करत नाही. मी माझे मार्क्स, सर त्यांचे मार्क्स, असे आम्ही हे करतो आणि मग नंतर युजली ते टॅली होतात. कधी कधी फरक पडतोच, पण we are always in sync with each other.
या सेटवरती आमच्या सगळ्यांचंच ट्युनिंग खूप छान जमलेलं आहे. याचं कारण म्हणजे मूळ आनंद या एका भावनेनी एकमेकांशी बांधली गेलेली ही सगळी माणसं आहेत. त्यामुळे आणि दिवाळीचं हेच असतं ना, एखाद्या गोष्टीमुळे तुमचं आयुष्य उजळून जातं म्हणजे दिवाळी असे. सो आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कॉमेडीची बुलेट ट्रेन एक काहीतरी छान प्रकार घेऊन आलेली आहे, तो म्हणजे हास्यरस, म्हणजे जो सगळ्यात महत्त्वाचा आहे किंवा गरजेचा असतो तुम्हाला जिवंत राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी. त्यामुळे कॉमेडीच्या बुलेट ट्रेननी आमचं आयुष्य नक्की उजळलेलं आहे. आणि लोकांना आनंदी ठेवण्या इतकं दुसरं पुण्याचं काम नाही, लोकांना हसायला लावण्या इतकं दुसरं पुण्याचं काम नाही. त्यामुळे आम्ही पुण्य सुद्धा जनरेट करतोय.
महेशजी, हा जो सीन आता इथे जमलेला आहे, मधोमध बसलेली आहे, म्हणजे काय नेमकं काय म्हणायचं?
ही ट्रॉफी आहे आमच्या अवॉर्डची. <laughs> ट्रॉफी म्हणून आम्ही ठेवले तिला बेस्ट परफॉर्मर साठी. <laughs>
हा, बेस्ट परफॉर्मन्ससाठी ट्रॉफी म्हणून ठेवली. असं जर महाराष्ट्राच्या चॅनलवरती जर आपण सांगितलं, अख्खा महाराष्ट्र येईल कॉमेडीची बुलेट ट्रेन मध्ये पार्टिसिपेट करायला.
आणि नंतर माझ्या घरी जो काही अभूतपूर्व राडा होईल, <laughs> नक्की कोणाकडे गेली आहे. पण मी म्हणते की त्यांनी आता थोड्या वेळापुरतं दत्तक घेतलंय मला <laughs> दिवाळीपुरतं, त्यामुळे मी ते मध्ये बसलेली आहे.
मजा मजा आहे, सगळी मजा आहे. जाता आता आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी काय कशा पद्धतीने शुभेच्छा तुम्ही व्यक्त कराल? प्रत्येकाला तुम्ही मेडल देता, मार्क्स देता, शुभेच्छा कशा द्याल?
शुभेच्छा आम्ही अशाच देऊ की प्लीज सोनाली फटाके अजिबात एन्डॉर्स करत नाही ती, आणि महेश सरांना वाटतं की फटाके फोडले पाहिजेत.
आणि महेश सर खूप करतात.
आता मी या दोघांना जोडणारा दुवा आहे म्हणून मी असं सांगते की अगदी गरजेपुरते फटाके, शास्त्रापुरतं म्हणतो ना आपण,
नाही, वो शगुन के लिए ते म्हणतात ना.
हा शास्त्रापुरतं तेवढेच फटाके फोडा, आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. आणि दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे, इतरांचं एखाद्याचं जर का आपल्याला आयुष्य उजळता आलं ना तर ते करायला मागे पुढे पाहू नका. दिवाळीमध्ये आपण तो संकल्प करूया आणि तो फॉलो करूया. सीबीटीच्या सगळ्यांकडून, आम्हा तिघांकडून सुद्धा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
बुंगाट, कॉमेडीची बुलेट ट्रेन सुसाट. बरं, ही सुसाट बुंगाट कशी जरा आपणच बघूया. या तुम्ही माझ्या पाठीमागे या. पाठमोरच जरा आपण फॉलो करूयात. माऊली रंगलेत, माऊली फारच रंगलेत इथे. हे बघा, माऊली रंगलेत, <laughs> माऊली रंगलेत. जय हरी माऊली, माऊली जय हरी, जय हरी. फार हा मल्टीटास्किंग काम आहे सगळं काही. ताई पण आहे तिथे. ताई तर नाही, नाही, ताई, ताई का हो? <laughs> ताई का करणार नाहीत? काय नेमकं दिवाळीचं सगळी पळवा पळव चाललेली आहे म्हणजे काय? <laughs> नाही ताई, मी वाजवायला सांगायला होतो तुम्हाला. <laughs> पण वाजवणारे, गाणारे, अभिनय करणारे तिघही इथे आहेत, त्यांनाच आपण विचारू ना काय म्हणजे सगळं काय आज आमच्या प्रेक्षकांकरता लगेच म्हणजे बोलण्या अगोदर देताय तुम्ही जरा एखादं गाणं.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. उस्ताद <laughs> उस्ताद कुठे पण घुसतात. <laughs>
आज आम्ही दिवाळीच्या निमित्ताने हे सगळं दंगा चाललाय, शोर शराबा, जसं मगाशी विशाखा म्हणाली. शराबा किती चाललाय माहीत नाही, पण शोर मात्र नक्कीच चाललेला आहे. आणि खूप मजा येते हे सगळं शूटिंग करत असताना आणि काम करत असताना. त्यातनं हे म्युझिकचं दालन जे आहे ते माझ्यासाठी म्हणजे सोने पे सुहागा पर्वणी आहे. आणि मला जेव्हा जेव्हा तिकडनं वेळ मिळतो किंवा माझं स्किट झालं की मी फक्त इकडे येऊन तबला, ढोलक, ढोलकी, हार्मोनियम जे काय असेल ते मिळेल ते वाजवत असतो. मी खूप एन्जॉय करतोय शो. मला वाटतं तुम्ही पण सगळी मंडळी खूप सगळे एन्जॉय करत असाल. आणि तुम्हा सगळ्यांना बुलेट ट्रेनच्या अख्ख्या टीमकडनं दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. Thank you.
जाम भारी आहे ना, आपण दोघं बी कल्याणचे आहे ना.
काल्याचे गाववाले रावच वाटतं एकदम.
<laughs> हा ना,
दिवाळीच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. नाही ही दिवाळी तुम्हाला रावस, मांदेली, बोंबील सगळ्या प्रकारचे जावं.
अल्ला चमचमीत दिवाळी देत आहे राव. हा?
हा.
हे जाम भारी मोठा माणूस आला इकडं आता.
काळजी
<laughs> जाम भारी.
नाही रे, तू अँकर कधीपासून जायला रे?
<laughs> मी अँकर आहे, गेल्या गणपती ते सांगत होतो मी.
हो, झालं, सगळ्या लोकांना कळलं तू अँकर आहे.
हा.
नाही, यो आमचा आमिर हाडकर. म्हणजे तुम्हाला सांगतो, या कामात एवढा हाडपणा आहे ना याच्या माणसात, एवढं हाड काम करतो ना तरी इथल्या लोकांना काही कळत नाही की कवरं हाड काम करतो. मला सांगू नको, ते कुठले पण आहे ना, आमच्या या सगळ्या स्किटमध्ये जान आणायची असेल ना तर याचं म्युझिक जाम महत्वाचं असतं रे.
हो ना,
तेव्हा कुठे आमचं सिरीज म्हणजे स्किट पुरं सरकतंय.
हो ना.
तर बाला तू एक झलक दाखव बघ, चाल एक चांगलं काहीतरी दाखव आम्हाला.
झालेली आहे ऑलरेडी.
वा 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 वा, कळलं असं आहे म्हणून याला आम्ही कुठे घेत नाही.
जरा आम्हाला हा सगळा फराळ वगैरे बघा, म्हणजे एक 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 फराळाचे पदार्थ आम्हाला इथे, तर मग जरा हा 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 वाडकर लाडू.
चला खरं. हो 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 हो, यो बघा वाडकर लाडू आहे, वाडकर लाडू.
नाही, हे बघा, हे बघा.
यो यो वाडकर आहे ना आमच्या म्हणजे दिवाळीच्या फराळातला लाडू आहे, कवरा मोठा लाडू आहे, बघितलं का? ते काय तुला लाडू बद्दल काय वाटतं ते बोल बाबा, दिवाळीच्या फराळाबद्दल काय वाटतं बोल.
नाही, दिवाळी खूपच छान जाते प्रत्येकाला असं मला वाटतं. आणि या आपल्या कार्यक्रमामध्ये बुलेट ट्रेनमध्ये खूप दिवाळीला यावेळी मी आहे, खूप मजा आली मला, खूप प्रत्येक वेळी बोलवतात. आणि समीरसारखा एक चांगला लेखक, चांगला एक दिग्दर्शक, सगळं म्हणजे तो दिग्दर्शन करतोय मला, कारण मी त्याच्याबरोबर स्किटमध्ये आहे म्हणून म्हटलं. आणि खूप चांगलं दाखवतोय आपल्या दोघांना पण.
मी काय बोलतोय, लाडू दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन टाका, म्हणजे विषय संपला.
हो ना, ते द्यायचेच आहे ना आपल्याला. ये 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 मग.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन टाका.
हा, तुम्हा सगळ्यांना बुलेट ट्रेनच्या आणि आमच्या सगळ्यांच्या तर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही आणि काय माहिती आहे काय, लोक आहे ना, नाही लोक आहे ना खाली चक्र लावतात, आमचा यो माणूस इकडे चक्र लावतात.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. Close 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 close.
तर साधारण हे चक्र कधी लावलं होतंस तेवढं लोकांना कळलं.
ते लावलं नाहीये, ते नॅचरल आलेलं आहे.
वा वा वा
माझ्या हातात काहीच नव्हतं, पण आम्ही एवढं तुम्हाला खात्री देतो की आज जे काही बॉम्ब फुटणार आहेत या स्टेजवर आणि काही लाडू सुद्धा फुटणार आहेत आपल्या इकडे, तर त्यांनी तुमचं भरपूर मनोरंजन होणार आहे.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
त्यामुळे बघत राहा कॉमेडी.
आणि धन्यवाद. काय झालं माहितीये काय की यो सारखं सारखं बॉम्ब बोलतोय, पण इकडे बाजूला ॲटम आहे, त्याला कोण बघतच नाही. यो खरा आमच्या ह्याच्यातला ॲटम बॉम्ब आहे.
काय?
दिवाळी तर या दिवाळीमध्ये तू कुठले कुठले बॉम्ब फोडणार आहे रे?
मी फक्त सध्या विनोदाचाच बॉम्ब फोडणार आहे, कारण त्याच्यासाठी खूप वेळ काढलाय मी आणि मला तो बॉम्ब जास्त आवडतो, कारण तो बॉम्ब सगळ्यांना खूप आनंद आणि हास्य फुलवतो सगळ्यांच्या चेहऱ्यावर, त्यामुळे मला तेच बॉम्ब फोडायचे सध्या.
वा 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 वा. आणि आमची ये भक्ती एक सॉलिड कॉन्फिडन्स असतो याच्यामध्ये. फक्त समीर दिसलं तर टेन्शन येतं, तर समीर कुठंच नाही असं समज, तू बोल बिंदास, ते घाबरू नको.
नाही नाही, टेन्शन नाही. सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांनी भरपूर हसा आणि सगळ्यांनी भरपूर फराळ खा आणि मस्त राहा.
हा तो आम्हाला पण दे आवरी, तू एकटीच खाऊ नको. नाही ही पूजा आहे, कायम लोक याची पूजा करतात. आता पूजा काहीतरी बोल पूजेच.
पूजेचं दिवाळीच्या, सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी मी असं म्हणेन की प्लीज फटाके लावू नका आणि जे काही तुम्हाला बॉम्ब बिम उडवायचे असतील, बघायचे असतील, त्याचा आनंद घ्यायचा असेल तर कॉमेडीची बुलेट ट्रेन नक्की बघा.
वा वा वा. आणि यो आमचा कवरा मोठा ॲटम बॉम्ब आहे आमच्या दिवाळीसाठी, यो स्पेशल आम्ही आणलेलं आहे इकडं. तर मी काय बोलतो, या दिवाळीमध्ये खूप साऱ्या चांगल्या चांगल्या मनातल्या सगळ्या इच्छा तुमच्या जवळजवळ पूर्ण होत आलेल्या आहेत असं समजून तुम्हाला काय वाटतं लोकांना सांगा तुम्ही.
एकतर सगळ्या रसिका प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. कॉमेडीच्या बुलेट ट्रेनच्या सगळ्या परिवारातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो. आपली दीपावली जी आहे ती सगळ्यांच्या घरात आनंद पसरवू दे आणि घेऊन येऊ दे.
घेऊन येऊ दे.
सुखानं सौख्यानं दिवाळी सेलिब्रेट करा. फटाके मात्र जपून वाजवा.
हा हा, कळलं तुझ्या फटाका एक आहे म्हणून माहितच नाही. अरे बाला, तू कुठला फटाका वाजवणार यावेळी?
नाही, मला असं वाटतं की सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. थोडंसं वेगळं सांगतो की आज आपल्या देशात जे काय चाललंय, चर्चासत्र किंवा एकमेकांबद्दलचं बोलणं, एकमेकांबद्दल द्वेष, दिवाळीच्या निमित्त, हां म्हणजे आपण देशाबद्दल बोलतोय आणि देशातल्या मुळात माणुसकी विसरून आपण ते सोडून बाकी सगळ्याच गोष्टींबद्दल चर्चा करतो, आपल्या बलामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की माणूस ही एकच जात आपण कायम डोक्यात ठेवूया आणि माणसाबरोबर माणसासारखं वागण्याचा प्रयत्न करूया.
वा वा वा
बाकी सगळ्या गोष्टी नंतर येऊ देत. आणि मला असं वाटतं की आपल्या देशासाठी जे जवान लढतात, ज्यांच्यामुळे आपल्या देशाचं रक्षण होतं, त्यांच्या आयुष्यातले, त्यांच्या मनातली दिवाळी कृपया आपण एकत्र राहून साजरी करूया, कारण ते आपल्यासाठी लढतात, तर आपण कृपया एकत्र राहूया, आपल्यामध्ये फूट नको पडूया, असं मला वाटतं.
वा वा. नाही नाही नाही, म्हणजे जाम यो चांगला बोलला. म्हणजे कसं, हा एकही फंबल नाही बोलला.
आणि एकही फंबल नाही.
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे की या जवानाबद्दल सगळेच म्हणजे खरं तर हे जवान म्हणजे आपण इकडे दिवाळी करतो, सगळेच सण साजरे करतो, पण ते तिकडे आपल्यासाठी ड्युटी करत असतात. तर तुम्ही जवानांचे कपडे घातलेले आहेत, तर जवानाबद्दल तुम्हाला काय वाटतं या दिवाळीच्या निमित्ताने?
आपल्या जवानाबद्दल काय वाटतं? एक वृद्ध माणूस विचारतोय, धन्यवाद. नाही, अरुण काका पण आमचा जवान आहे, अगदी दिल जवान आहे.
जवानच आहे.
आणि खरंच
नाही, तसं शरीरानेही जवान आहे.
लोकांसाठी काका काका पुन्हा पुन्हा बोल.
नाही, अरुण दादा, सॉरी, अरुण दादा.
अरुण दादा.
खरंच आपण इथं सगळे सण अगदी उत्साहानं साजरे करतो, अगदी आनंदात असतो, पण त्यावेळेला कुठंतरी सीमेवर कोणाचा तरी भाऊ, कोणाचा तरी मुलगा तिथं आपल्यासाठी, आपल्या रक्षणासाठी तिथं जागा असतो, आपल्यासाठी तिथं सगळ्या संकटांना सामोरं जात असतो. त्या शहीदांना पण कुठंतरी आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि त्यांच्याबद्दलच्याही भावना आपण आपल्या मनात ठेवल्या पाहिजे. हे इथं मला प्रकर्षानं दीपावलीनिमित्त सांगावंसं वाटतं.
मला हे म्हणायचे आहे की तिकडे सीमेवर जे जवान आहेत ते तिथे लढतायत आणि आपण इकडे काय करतो, व्हॉट्सॲपला मेसेज करत राहतो याला त्याला. ही देशभक्ती नाही आहे. एखाद दुसरा मेसेज केला ते ठीक आहे बुवा, पण आपण आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. आपली बी काहीतरी जबाबदारी आहे. याच्या घरावर रॉकेट उडव, त्याच्या घरावर रॉकेट उडव, मोठ्या आवाजाचे फटाके वाजव, ही दिवाळी नाही आहे. कोणाला इजा होईल असं काही बी करू नका आणि आनंदाने आणि दुसऱ्यांना आनंद देऊन दिवाळी साजरी करा.
फिल्म करतात एडिट, सिरियल शूटिंग करतात एडिट, ही डाएट करते. ते ज्याला डाएट दिवाळी आले म्हणजे बाय डायटिंग नको करू सर, आता हॅलो हॅलो दिसणार नाही आम्हाला, नुसती झारी येईल इकडून तिकडे.
नाही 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 नाही, खरंच आहे. दिवाळी आणि डाएट हे काय म्हणजे समीकरणच नाही आहे, कॉम्बिनेशन चांगलं नाही आहे. सो दिवाळीपुरतं मी डाएट बाजूला ठेवले. मी भरपूर चकल्या खाणार आहे, लाडू खाणार आहे आणि मज्जा मज्जा करणार आहे. तर सगळ्या प्रेक्षकांना माझी एक छान छान विनंती, भरपूर फराळ खा आणि मज्जा मज्जा करा. फटाके फोडा, नक्की फोडा, पण शक्यतो ध्वनी प्रदूषण टाळणारे फटाके फोडा. ही दिवाळी आनंदाची, समाधानाची, सुखसमृद्धीची, भरभराटीची जावो.
चाल कवरे बोलली, सगळे एडिट करायला लागेल आम्हाला. <laughs> बाय माझी ये माझी खल्लीवाली बाय आहे. खल्लीवाली बाय म्हणजे खल्ली आहे.
हल्लीवाली बाय.
हे बघा कुठे आहे खल्ली, ये ते खल्लीवाली बाय दिवाळीसाठी स्पेशल काय कुठलं गाणं तुम्ही तयार केलं असतं, ते गाण्यासाठी तू आता काही कलास बिलास लावणार आहे ते आम्हाला सांग जरा.
इकडे इकडे इकडे.
गाण्याच्या क्लासला तर मी जातेच आहे आणि ऑलरेडी कॉमेडीच्या बुलेट ट्रेनमध्ये पण मी माझा एक गाण्याचा क्लासच चालू असतो, कारण इथे मला सगळेच जण रोज माझा माझा हेडमास्टर इकडे आहे मागे, जो मला रोज शिकवत असतो गाणी आणि तो मला नेहमी गाण्यात कसे एक्सप्रेशन द्यायचे हे असं व्यवस्थित समजवत असतो.
वा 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 वा. नाही तुझा मास्तर कोण मागे बसलाय काय? मागे बसलाय. वा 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 वा.
आणि बाकी सगळेच म्हणजे सगळ्यांकडनंच मी काय काय शिकत असते रोज इथे नेहमी.
दिवाळीच्या शुभेच्छा देऊन टाक.
तुम्हा सर्वांना माझ्याकडनं दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
ज्याला म्हणणं कोण देणार?
तुम्हाला पण अरुण दादा.
हा हा हा. सुभाषजी, ज्याला तू इकडं आमच्या या बुलेट ट्रेन मध्ये कुठला फटाका वाजवणार आहेस?
मी अजून ठरवलं नाही कुठला फटाका वाजवायचा. कदाचित सगळे फटाके एकत्र करून ॲट अ टाइम वाजवेन.
वा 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 वा, पण वाजवणार.
सगळ्यात आधी आपण वाजवणार नक्की, त्याच्याशिवाय काय मजा आहे. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
जो आमचे मेन ड्रायव्हर आहेत सचिन गोस्वामी आहे.
मेन ड्रायव्हर आहे गाडीचा, त्याला विचारत नाही तू.
हा हा, म्हणजे तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये ही ट्रेन झाल्यापासून कवरे टेन्शन नाही, केस सफेद झाले त्यांची.
पद्मश्री नंतर
हे बघा, तर काय टेन्शन आहे ना काय. आता दिवाळीची किती शुभेच्छा देणार आहे तर आपण त्यांना स्वतः विचारूया. तुम्ही आम्हाला आता सांगा दिवाळीची शुभेच्छा या नवीन ग्रुपला ना, आता काय काय चेंज झाले या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला जरा सांगा.
<clears throat> आता विनोदाची दिवाळी आलेली आहे आपल्याकडे आता, हां?
वा,
कारण आपल्याकडे सुहास आता नव्याने जॉईन झाली आहे, Mahesh kothare आहेत, सगळ्यात तरुण माणूस आपल्या अख्ख्या टीममधला, हा फुल एनर्जी घेऊन येतात.
हो हो, वा, <laughs> येस येस, येतात ते एनर्जीच घेऊन येतात बघ.
आणि सोनाली आलेली आहे आपल्याकडे.
हो हो हो
म्हणजे आधीच आपल्याकडे आरोही होतं एक सौंदर्य दैदिप्यमान असं, त्यानंतर मृण्मयी एक दुसरं सौंदर्य, आणि आता सोनाली.
हो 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 हो,
दरवर्षी सण कशासाठी असतात की जगण्याला ना नवीन नवीन वस्त्र मिळावेत,
वा वा वा
वा वा वा वा.
तसं दिवाळीच्या निमित्तानं बुलेट ट्रेनने पुन्हा आता नवीन वस्त्र परिधान केले.
वा वा वा.
म्हणजे विनोद तोच आहे, विनोदाचा दर्जा तोच आहे, विनोदाची फोडणी दरवेळेला बदलतच राहते, पण त्याचं रॅपर आता बदललं, त्याचे वस्त्र बदलले.
वा वा.
सगळ्या आमच्या प्रेक्षकांना या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्या टीम तर
ही दिवाळी आनंदाने साजरी करा. आमचे विनोदाचे फटाके वाजतायत तेच खूप आहेत, बाहेर उगाच धूर काढत बसू नका.
वा वा वा.
वा वा.
लख लख चंदेरी तेजाची सारी दुनिया झळाळती कोटी कोटी या या या, लख लख चंदेरी तेजाची. बुलेट ट्रेन तर्फे सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
<laughs>